अरे या फडणवीस सरकारचं करायचं काय? बदलापूरच्या आरोपीला फाशी, बदलापूरच्या आरोपीला फाशी. जसं ठाकरे तुम आगे बढ़ो.
या महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या काही दिवसापासून महिलांच्यावरती अत्याचार, महिलांचं लैंगिक शोषण, बलात्कारासारख्या गोष्टी घडताना दिसत आहेत. हे सरकार उघड्या डोळ्याने पाहून सुद्धा या नराधमांना कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. याचंच एक उदाहरण म्हटलं तर काल झालेल्या बदलापूर येथे एका नामवंत शैक्षणिक संस्थेमध्ये दोन चार वर्षाच्या चिमुरडींच्या वरती लैंगिक शोषण केलं गेलं. असं असताना गुन्हा दाखल करायला जवळजवळ बारा ते तेरा तास गेले. याचाच अर्थ असा होतो की गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचा या माध्यमातून यांचा हा उद्देश दिसतोय. अत्याचार, आंदोलन, अन्याय होताना दिसत आहेत, परंतु हे सरकार गेल्या महिन्याभरापासून बिथरलेलं दिसतंय. लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि महाराष्ट्र सरकार सरकारच्या निकाल, लोकशाही लोकसभेचा निकाल उद्धवसाहेब ठाकरे आणि त्यांच्या बाजूने हा लागला आणि हे रिक्षा सरकार, फडणवीस सरकार हे भितारल्यासारखं वागतंय. म्हणून त्यांनी एक योजना आणली. काय योजना आणली तर महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, महिलांना पंधराशे रुपये द्यायचे आणि महिलांचं काही परिवर्तन होतंय का हे बघायचं. ते राज्यामध्ये अनेक मेळावा घेताना दिसत आहेत आणि खऱ्या अर्थानं आमच्या भगिनी म्हणतायत की आम्हाला तुमचे पंधराशे रुपये नको आहेत, आमच्या लेकींना, आमच्या बाळांना, आमच्या सुनांना सुरक्षा द्या. म्हणून पहिल्यांदा तमाम महिलांच्या वतीनं या सरकारचा आणि त्या नराधमांचा या ठिकाणी मी धिक्कार करते आणि सर्व महिलांच्या वतीनं ही तातडीनं ही केस, ही बलात्काराची केस, ही लैंगिक शोषणाची केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावी आणि त्या नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा द्यावी, हीच या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करते.
या महाराष्ट्रात आज या फडणवीस, शिंदे आणि अजितदादांच्या सरकारमध्ये महिला मग ती ग्रामीण भागातली असो, शहरातली असो, महाविद्यालयीन असो किंवा कौटुंबिक असो, कुठलीही महिला सुरक्षित नाही ही लाजीरवाणी गोष्ट वारंवार आपल्यासमोर येते. गेल्या काही दिवसापासून सामूहिक बलात्काराच्या घटना तर घडत होत्या, प्रौढ महिलांना अत्याचाराच्या घटना घडत होत्या, परंतु आता या नराधमांच्या तावडीतून चिमुकली बालकं सुद्धा सुटत नाहीत अशी परिस्थिती या महाराष्ट्रात दिसायला येते. एवढी मोठी घटना बदलापूर सारखी घडली. लहान दोन अडीच वर्षाच्या चार वर्षाच्या मुलींवर लैंगिक अत्याचार केले गेले, परंतु ते प्रकरण दाबून टाकण्यासाठी शाळा प्रशासनानं पहिला मदत केली. ते शाळेचे संस्थापक भारतीय जनता पार्टीशी संबंधित असल्यामुळे ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला गेला. त्यानंतर गुन्हा दाखल करायला बारा बारा तास वाट बघावी लागली, परंतु सामाजिक कार्यकर्त्याच्या आणि नागरिकांच्या जागरूकतेमुळं एक मोठं आंदोलन उभं राहिलं, तेव्हा सरकारला दखल घ्यावी लागली. सरकारनं दखल घेतल्यासारखं दाखवलं, परंतु आज आपण बघतोय मुख्यमंत्री किंवा त्यांचं सरकार हे लाडकी बहीण योजना असल्यासारखं ते राबवत आहेत. आम्हाला जनतेला आमच्या महिला बाळांच्या सुरक्षिततेपेक्षा कुठलीही योजना आम्हाला महत्त्वाची नाही. आम्हाला आमच्या महिला, आमच्या भगिनी, आमच्या मुली, आमच्या माता ह्या सुरक्षित असणं आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे सरकारला मी आंदोलनाच्या माध्यमातून एक विनंती करतोय की तुमचे पंधराशे रुपये तुमच्यापाशीच ठेवा, आम्ही वर्गणी करून तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये देतो, परंतु आमच्या माता भगिनी सुरक्षित ठेवण्याचं काम तुमचं आहे, जबाबदारी तुमची आहे. आणि महाराष्ट्राच्या आजपर्यंत लाभलेले सगळ्यात निष्क्रिय gruhmantri माननीय devendra fhadnvees यांनी या घटना वारंवार घडत असून सुद्धा जे खुर्चीला चिटकून बसलेले आहेत त्यांनी या घटनेवर त्वरित स्वतःच्या पदाचा राजीनामा द्यावा, स्वतःच्या पदाचा राजीनामा द्यावा आणि या घटनेला या घटनेची जबाबदारी आणि या घटनेला रोखण्यात ते अपयशी ठरलेत, मग हे मान्य करावं, महाराष्ट्राच्या जनतेची पूर्ण माफी मागावी आणि या घटनेतील जो aaropi आहे, जो नराधम आहे, त्याला फक्त आणि फक्त फाशीची शिक्षाच, ती पण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून फाशीची शिक्षा त्वरित द्यावी आणि त्या पीडितेला व तिच्यासारख्या असंख्य महिलांना न्याय द्यायची भूमिका पार पाडावी आम्ही या आंदोलनाच्या वतीनं मागणी करतोय. नसेल तर येत्या विधानसभेला महाराष्ट्रातली जनता हे सरकार उलथवून टाकून माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महिलांना आधार देणारं सरकार स्थापन करेल, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.